प्रमाणे आहे. नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत ठरलं तर मग या मालिकेत महत्त्वाची भूमिका साकारणाऱ्या अश्विन उर्फ Pratik Gaikwad यांच्या रिअल लाईफबद्दल. त्यांच्या अभिनयानं प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत, पण त्यांच्या वैयक्तिक जीवनाबद्दल अनेकांना माहिती नाही. तर चला जाणून घेऊया Pratik Gaikwad यांचा खऱ्या आयुष्यातील प्रवास. Pratik Gaikwad यांचं खरं नाव Pratik Gaikwad आहे. त्यांना त्यांच्या मित्रमंडळींमध्ये आणि चाहत्यांमध्ये अश्विन आणि ओमर या टोपण नावांनीही ओळखलं जातं. त्यांचा जन्म 23 फेब्रुवारी 1998 रोजी झाला असून सध्या ते 27 वर्षांचे आहेत. प्रतीक यांचं शैक्षणिक पार्श्वभूमीही तितकंच प्रभावी आहे. त्यांनी मास्टर्स इन लॉ म्हणजेच कायद्यामध्ये पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केलं आहे. सोशल मीडियावरही त्यांची लोकप्रियता प्रचंड आहे. त्यांच्या इंस्टाग्रामवर 10,000पेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत आणि दररोज नवे चाहते त्यांच्यात सामील होत आहेत. प्रतीक सध्या विवाहित आहेत. त्यांच्या पत्नीचं नाव आहे नयन जाधव आणि दोघे मिळून अतिशय सुंदर नातं जगत आहेत. त्यांचा भाऊ आहे कूप गायकवाड, जो त्यांचा मोठा आधारस्तंभ मानला जातो. प्रतीक यांचा जन्म महाराष्ट्राच्या मनोरंजन राजधानी मुंबईत झाला. बालपणापासूनच त्यांना अभिनयाची प्रचंड आवड होती आणि त्याच आवडीमुळे आज ते मराठी मनोरंजन विश्वात नावाजलेले आहेत. त्यांचे आवडते रंग आहेत जांभळा, पर्पल आणि पिवळा, येलो. धर्माने ते हिंदू आहेत आणि पारंपरिक संस्कार आजही त्यांच्या जीवनाचा एक भाग आहेत. ठरलं तर मग या मालिकेत त्यांनी अश्विन ही भूमिका साकारली आणि याच भूमिकेमुळे त्यांना मोठं नाव मिळालं. ही मालिका 2022 साली प्रदर्शित झाली आणि त्या मालिकेतल्या त्यांच्या अभिनयाचं सर्वत्र कौतुक झालं. त्यांच्या मेहनतीमुळे आणि लोकप्रियतेमुळे आज प्रतीक प्रति एपिसोड सुमारे 10,000 रुपये इतकं मानधन घेतात. त्यांची उंची 5 फूट 7 इंच असून वजन 65 किलो आहे, म्हणजेच ते फिटनेसकडेही प्रचंड लक्ष देतात. व्यवसायानं प्रतीक एक अभिनेता आणि मॉडेल आहेत. त्यांना फोटोग्राफी, फोटोशूट आणि स्विमिंगची आवड आहे. फावल्या वेळात ते स्वतःचं पोर्टफोलिओ अपडेट करतात आणि नवीन फोटोशूटद्वारे चाहत्यांशी जोडलेले राहतात. त्यांना प्रवास करायलाही खूप आवडतं. त्यांची आवडती ट्रॅव्हल डेस्टिनेशन आहेत बाली आणि थायलंड, जिथे ते वेळ मिळाल्यावर सुट्टीसाठी जातात. खाण्याबद्दल बोलायचं झालं तर प्रतीक यांना कॉन्टिनेंटल आणि चायनीज पदार्थ खूप आवडतात. त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या खाद्यसंस्कृतींचा अनुभव घ्यायला आवडतो. त्यांचा एकूण नेटवर्थ सुमारे 30 ते 35 लाख रुपये इतका आहे. त्यांनी त्यांच्या मेहनतीने आणि प्रतिभेने हे यश मिळवलं आहे आणि पुढेही ते आणखी उंच शिखरं गाठतील यात शंका नाही. अशा या प्रतिभावान आणि आकर्षक कलाकाराला आपण सर्वांनी शुभेच्छा द्याव्यात की त्यांच्या आयुष्यात आणखी अनेक यशाचे सोपान चढत राहोत. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि StarSutra चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत भेटूया आणखी एका कलाकाराच्या रिअल लाईफ गोष्टीसह. तोपर्यंत जय महाराष्ट्र.